माझे नाव प्रांजली सुभाष तळे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळीवस्ती. मी आत्ता चौ पाचवीत शिकते. माझा आजचा विषय आहे मी डॉक्टर झाले तर. काल मी माझ्या वडिलांसोबत एका मोठ्या हॉस्पिटलला एका नातेवाईकाला पाहायला गेले हो होतो. आम्ही जरा वेळ वेटिंग रूममध्ये बसलो होतो. हॉस्पिटल मोठे असल्यामुळे तिथे बरेच डॉक्टर होते. वेगवेगळ्या प्रकारचे रुग्ण देखील होते. काही लोकांचे चेहरे आनंदित होते. काही रुग्णांच्या नातेवाईकांच्या मनात राग देखील होता. कारण पैसे खर्च करून देखील प्रकृतीत सुधारणा दिसत नव्हती. एका रुग्णाला तर पैशाअभावी उपचार कसे घ्यायचे याचं टेन्शन आलेलं होतं. मी माझ आणि माझे वडील आमच्या नातेवाईक रुग्णाला भेटून घरी आलो आणि रात्री झोपताना माझ्या मनात विचार आला, मी डॉक्टर झाले तर. मी डॉक्टर झाले तर माझे कर्तव्य जबाबदारीने पार पार पाडेल. माझ्याकडून जितके होई होऊ शकेल तेवढे मी माझ्या रुग्णांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करेन. मी माझ्या रुग्णांच्या जीवाशी खेळणार नाही, त्याची फसवणूक करणार नाही. ज्या लोकांकडे उपचारासाठी पैसे नसतील त्यांना मी कमीत कमी पैशात किंवा मोफत उपचार देण्याचा प्रयत्न करेन. दिवस असो किंवा रात्र, रुग्णांच्या मदतीसाठी मी हजर राहील. मी लोकांना सुदृढ व निरोगी जीवनशैली जगण्यासाठी पौष्टिक आहार आणि व्यायामाचे महत्त्व सांगणार. अनाथ किंवा वृद्ध लोकांकडे लक्ष देणाऱ्या एखाद्या संस्थेला मी पैशाची मदत करणार. त्यांना मोफत औषधे देणार. मी माझ्या रुग्णाच्या समस्या ऐकून घेणार तसेच त्याच्यावर योग्य ते उपचार करणार. समाजात डॉक्टरांना खूप आदर मिळतो. एका जीवाचा एक जीवाला एका जीवाला वाचवण्याचे मौल्यवान काम डॉक्टर करतात.